नमस्कार, मी नंदू पाटील. या ठिकाणी आपण shakti Pump India लिमिटेडतर्फे आपण एक स्टॉल लावलेला आहे. या स्टॉलमध्ये आपण किसान मेलाच्या दरम्यानमध्ये आपण shakti कंपनीतर्फे आपण एक इथं स्टॉलचं उभारणी केलेली आहे. त्या स्टॉलचा उद्देश असा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना आपण shakti सोलार पंप तर्फे आपण एक 90 ते 95% सबसिडीवर सोलर पंप प्रदान करतो आहे. त्या सोलर पंपाचे आणि shakti सोलर पंपाचे जे उद्दिष्ट आहेत आणि त्याचे जे फायदे आहेत ते खूप सारे असल्या कारणाने शेतकऱ्यांना त्यांना एक 40% पाण्याचा विसर्ग जास्त आहे shakti सोलर पंपाचा. या ठिकाणी आपण लाईव्ह डेमोचं पण या किसान मेल्यामध्ये उद्घाटन शो केलेला आहे. तरी टोटल जो किसान मेल्यामध्ये लावलेला पंप आहे हा 3 HPचा पंप आहे. 3 HPचा जो पंप लावलेला आहे आपण या ठिकाणी 3000 वॅटेजचा आपण एक सिस्टम इन्स्टॉल केलेला आहे. तरी 3 HPच्या पंपाचा जर कॅपॅसिटी पकडली तर तुम्ही 3000 वॅटेज आपण या ठिकाणी दिलेला आहे त्यांना. तर त्याच्यावर 90 ते 95% सबसिडी तुम्हाला जे प्रलंबित ग्राहक आहे MSEDCL महावितरणतर्फे त्यांच्यातर्फे त्यांना या वेबसाईटवर जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे आणि अर्ज केल्यानंतर त्यांना 90% सबसिडी त्या ठिकाणी उपलब्ध होईल. ज्या भागामध्ये दुर्गम भागामध्ये इलेक्ट्रिसिटी पोहोचलेली अशा शेतकऱ्यांना पहिले प्राधान्य आहे, तर अशा शेतकऱ्यांनी पहिले त्या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यानंतर ज्यांच्या शेतामध्ये इलेक्ट्रिक कनेक्शनसाठी ज्यांनी महावितरणकडे प्रलंबित आहेत पैसे भरलेले आपले कोटेशन पावती, तर त्यांना पण ही स्कीम उपलब्ध आहे. त्या स्कीमचा फायदा असा आहे की त्या ठिकाणी आपल्याला 90 ते 95% सबसिडीचा फायदा घेता येईल आणि महावितरणाकडे जी रक्कम आपली कोटेशन भरलेली ती रक्कम त्या ठिकाणी आपल्याला मायनस होऊन जाईल. तर उर्वरित जी रक्कम आहे ते तुम्हाला या ठिकाणी भरावं लागेल आणि shakti सोलर पंप तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. तर shakti सोलर पंपच का निवड करावी? इतर कंपन्यांपेक्षा आपल्या कंपनीचा जो डिस्चार्ज आहे तो 40% जास्त आहे. त्यानंतर जे आपलं स्ट्रक्चर आणि क्वालिटी जे बनवलेला पंप तो SS 304 पासून स्टेनलेस स्टील पासून बनवलेला आहे. तरी मुख्य म्हणजे याची 5 वर्ष देखभाल आणि दुरुस्ती असल्या कारणाने शेतकऱ्याला 5 वर्ष 0 रुपीचा खर्च आहे. याच्यामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला 1 रुपयाचा खर्च लागणार नाही अशी हमी शासनाकडून दिली जाते. त्यानंतर त्याचा 5 वर्ष इन्शुरन्स पण आहे. इन्शुरन्स हा असा आहे की ज्या शेतकऱ्यांकडे अतिवृष्टी होते किंवा नैसर्गिक रित्या त्यांचा सोलर पंप खाली पडतो की हवेच्या झोकाने पॅनल खराब होतात किंवा डॅमेज होतात, त्या ठिकाणी तुम्हाला 5 वर्षाचा इन्शुरन्स सुद्धा सरकारतर्फे दिला जातो या कंपनीमार्फत. तर या ठिकाणी आपण मोबाईलवर बंद चालू सुद्धा आपण पंप करू शकतो. घरी बसून किंवा मार्केटमध्ये किंवा ऑल इंडियामध्ये आपण कुठेही असले तरी आपण मोबाईलवर बंद चालू करू शकतो. असं 4G network या पंपामध्ये उपलब्ध आहे. तरी पंपाचे मुख्य म्हणजे पाण्याचा जो विसर्ग आणि जे एनर्जी कंझम्पशन हा या पंपामध्ये खूप असल्या कारणाने तुम्हाला इतर पंपापेक्षा जास्त पाणी या ठिकाणी मिळेल आणि सकाळी कमी रेडिएशनवर पण तो पंप वर्क होतो. तर असं सोलर पंपाचं पूर्ण उद्दिष्ट असल्या कारणाने हा स्टॉल या ठिकाणी आपण उभारणी केलेला आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला आनंदाची बातमी अशी आहे की लवकरात लवकर महावितरणाचं पोर्टल चालू होणार आहे.
नाही, आमच्या भावाने करून घेतले.
तर त्या पोर्टलवर आपण ॲप्लिकेशन करू शकतात आणि shakti सोलर पंपाचा आपण लाभ घेऊ शकतात. धन्यवाद.